चंद्रपूर लोकसभेसाठी उद्या सकाळी सात वाजल्यापासनं चंद्रपूर लोकसभेसाठी खरं तर उद्या सकाळी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. इथे एकूण तीनशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटरपर्यंतच्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्तही तैनात आहे. इथून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
एकीकडे लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी अ, प्रशासन देखील जे आहे ते सज्ज झालं आहे. चंद्रपूर लोकसभेचा विचार केला तर एम I D सीमध्ये जे वखार महामंडळाचं गोडाऊन आहे या ठिकाणी अ, मतमोजणी होणार आहे. अ, प्रत्येक अ, विधानसभेसाठी चौदा टेबल लावण्यात आले आहे. म्हणजे एकंदर अ, जी टेबलची संख्या असेल म्हणजे मतमोजणी जी होईल ती चौऱ्याऐंशी टेबलवर होईल आणि अ, इतर जे अ, म्हणजे पोस्टल बॅलेट आणि यांचा विचार केला तर त्यांची संख्या धरून एकशे एक टेबल जे आहे ते या प्रक्रियेसाठी लावण्यात येईल आणि अ, यासाठी अ, जवळजवळ चारशे कर्मचारी जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. म्हणजे प्रत्यक्ष मतमोजणीच्या अ, कामामध्ये तीनशे एकोणनव्वद अ, कर्मचारी जे आहेत ते अ, गुंतले असतील. याशिवाय अ, विशेष निरीक्षक वगैरे यांची संख्याही धरून ही चारशेच्या घरात जाते. आणि अ, एक अंदाज आहे की अ, साधारण वीस ते पंचवीस मिनिटं प्रत्येक फेरीला लागेल आणि त्यामुळे दुपारपर्यंत अ, जो अ, निश्चित कल आहे किंवा निकाल आहे हा हातात येऊ शकतो. Sarang Pande, A B P Majha, M I D C, Chandrapur.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.